पप्पा, ज्या मुलाकडे जास्त पैसे असतील ना, त्याच मुलासोबत मी लग्न करणार.
होय बाळा, जिची जास्त प्रॉपर्टी असेल का नाही, त्याच्या घरात तुला देणार आहे.
बघितलंस का, ज्याच्याकडे जास्त पैसा असेल तिच्या संगत ही लगीन करणार आहे.
होय राव, पण आपल्याकडे कुठं पैसा आहे?
अरे, आता तुझी किडनी विकूया.
अरे, काय डोसक्यावर पडलायस काय?
बघ, तुझी एक किडनी विकूया आणि वीस पंचवीस लाख रुपये यांच्या तोंडावर फेकूया.
पण माझी किडनी.
किडनीच काय घेऊन बसलायस? एकदा लग्न झालं की त्यांचीच प्रॉपर्टी विकायची आणि तुला किडनी घालायची.
ही आयडिया भारी आहे, चल.
चल. ओ, इथं कुठं पन्नास लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करायसारखी जागा आहे का हो?
पन्नास लाख? एवढं कोणी इन्व्हेस्टमेंट करणार आहे?
ह्यो माझा भाव.
अय्या, पप्पा, इकडे या.
अगं, काय झालं?
आता लग्न मी ह्याच्यासोबतच करणार आहे.
अगं, पण ह्याच्यासोबतच का?
अहो, ह्याच्याकडे लय पैसा आहे. आपलं वीस पंचवीस लाख कर्ज असं सहजच फेडेल. अहो, याला काय झालं?
काय नाही, आनंदात झोपला.